Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. त्यांचं योगदान सामाजिक, सांस्कृतिक व आर्थिक बाबतीत फार मोठं आहे. राहुरी तालुक्यातील पत्रकारांची पत्रकारिता ही सकारात्मक असल्याचं मला दिसलंय, असं प्रतिपादन राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांनी केलं. राहुरी शहरातील पांडुरंग लॉन्स येथे काल दिनांक आठ जानेवारी रोजी सायंकाळी राहुरी पोलीस ठाणे, तहसील कार्यालय व राहुरी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित पत्रकार दिनाच्या कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार निसारभाई सय्यद होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, संजय कुलकर्णी, वसंतराव झावरे, विलास कुलकर्णी, रफिक शेख आदी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे म्हणाले की भारतीय लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आहे, त्या स्तंभाचा सन्मान करणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे. राहुरी तालुक्यातील पत्रकारांनी समाजातील समस्यांना वाचा फोडून न्याय देण्याचं काम केलं आहे. राहुरी तालुक्यातील पत्रकार हा नेहमी सतर्क राहून समाजातील सर्व घटनांवर लक्ष ठेवून समाजाला न्याय देण्याचं काम करतो. नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे म्हणाले, आम्ही जेव्हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असताना आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकारितेत पत्रकारितेविषयी सखोल अभ्यास केला. त्या काळात बाळशास्त्री जांभेकर हे प्रत्येक बातमी ही मराठी व इंग्रजी भाषेत त्यांच्या दर्पण नावाच्या वृत्तपत्रात छापत असत. त्यामुळे तत्कालीन इंग्रज राजवटीलाही जनतेच्या समस्या समजत व जनतेलाही आपल्या समस्या मांडल्याचं समजत असतात. त्यामुळे त्या काळात वृत्तपत्र हे इंग्रज सरकार व जनता यांच्यातील दुवा होतं. पत्रकार वसंतराव झावरे यांनी पूर्वीची पत्रकारिता व आताची पत्रकारिता यामधील फरक विशद केला. शिवाजी घाडगे यांनी पत्रकारितेचं महत्त्व पटवून दिलं. राजेंद्र वाडेकर यांनी पत्रकारांच्या व्यथा मांडल्या. रफिक शेख पत्रकारांच्या व्यथा मांडून त्यांच्या संरक्षणाचा प्रश्न उपस्थित केला. तसेच सन्मानाने पत्रकारिता करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर बी जाधव यांनी तर आभार प्रदर्शन विलास कुलकर्णी यांनी केलं. या प्रसंगी दिवंगत पत्रकार विजय येवले व मनोज हासे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आले. यावेळी तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.